मी तू तसं आली. मी तू तसं आली. मी तू तसं आली.
पोटात दुखतंय ग.
तर मी आजीला बोलून येते.
आई ग.
आणि माझी मम्मी आली.
आई ग.
सो.
काय झालं घरी तू?
पोटात दुखायला लागलंय.
अगं, त्याचा आता त्रास होत असतो ग. मग आता नववा महिना लागलाय, त्यामुळं बाळ हालचाल करत असतं पोटात, त्यामुळं दुखत असतं नॉर्मल, त्याला काय होत नसतं.
लय दुखायला लागलंय अहो.
अगं, आज फिरला असेल बाळ, आतल्या आत फिरतं ग बाळ.
आई ग.
आणि ते कसं आहे आता हे असल्यामुळं ते टाकी बिकी जरा दुखत असतात पहिलं शिजर असल्यामुळं. ते बाळ जरा म्हणजे इकडं तिकडं असं हालचाल करतं, डोकं पण फिरतं, पाय पण नाही होत्या त्या.
लय दुखायला लागले, पण मला त्रास व्हायला लागलेले.
अजून पण टाईम आहे, अजून डिलिव्हरी तुझा टाईम आहे अजून. ते कसं आहे, हालचाल बाळ करतं का, आतल्या आत हालचाल करत असतं, त्यामुळं पाठ फिरवली ना दुखत असतंय.
हां.
तेवढं तात्पुरतं दुखतं, पुन्हा राहतं ते. पाठ फिरवायचं राहिलं की दुखायचं राहतं.
लय मागं धरणं दुखायला लागलं अहो.
मग तुला सांगितलं ना, मग कसं असतंय, बाळाची हालचाल चालू झाली की जरा दुखत असतंय ग.
आई ग.
काय आपल्याच मागं डोक्याला ताप आहे काय की बघ. थोडंसं त्याला काय होत नसतंय, सहन करायचं का. कसं आहे, इकडं तिकडं हालचाल म्हणजे त्याची कसं असतंय, मुळं डोकं पाय असं हे आता असा नवा महिना लागल्यामुळं हालचाल लेकराची जास्त होत असते, त्यामुळं दुखत असते.
अहो, पण असं पण नाही की राहून राहून पण कंटिन्यू दुखायला लागलंय.
आणि त्यात ते पहिलं टाके शिजरचं असल्यामुळं बी ते तटतट करत असते, ते ही फिरवल्यामुळं, डोकं पाय फिरवल्यामुळं. पण अजून तुझ्या डिलिव्हरीला टाईम आहे. ते तुला काय वाटतं, ती पाठ ही फिरवली की तुला काय वाटतं आता म्हणजे हे त्रास लय व्हायला लागला असं वाटतं ग.
हाय.
पण ते 10-15 मिनटं असं होत असतं, शांत बसलं नाही को बघतो, असं तो हात लावून बघत जा पोटला, बघते हा लेकरू किती हालचाल करतं.
करते अहो, पण काय होतंय, पण मला म्हणजे लय दुखायला लागलं पोटातच लय दुखायला लागलं असं कडक कडक झालं.
अहो, ते देवाच्या मनात असेल आज लवकर होईल, लवकर पण डिलिव्हरी होईल, ते त्यात काय टेन्शन नाही. पण सारखं असं हे रडायचं म्हणल्यावर ना, हे म्हणल्यावर ना कसं व्हायचं, जरा सण करायचं असतंय ग. तेवढ्या पुरतं तेवढंच ते हालचाल लेकरू फिरल्यावरच दुखतंय, आधी असं दुखतंय का नाही दुखत?
दुखते अहो, दुखते, काय सांगू तुम्हाला.
त्याची हालचाल होत असते आता ग, जसं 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 दिवस ही होत असेल ना, ती हालचाल जास्त करतं, मग त्यामुळे जरा त्रास होतो.
हां.
फिरत असतंय सारखं आता, म्हणजे पोटात फिरत असतं लेकरू, मग त्यामुळे मग ते तुला वाटतं की दुखतंय पोटात.
हम्म.
कंबर पण दुखायला लागलेले. कंबर ती लय बेकार आज त्रास व्हायला लागलाय.
त्रास म्हणजे ती फिरल्यामुळेच होतोय का, दुसरं काय नाही त्रास होत. मग तरी तू इकडे इथं घरातल्या घरात ही कर की.
चालू म्हणताय का?
हां, फिरायचं जरा ग. घरातल्या घरात जरा फिरायचं.
होय ना अहो, कंबर दुखते माझी, त्यामुळं पण मी चालत नाही.
अगं कंबर कशाने दुखते? असं एका जागेला बसलं ना कंबर दुखते.
हां.
असं घरातल्या घरात जरा जरा त्रास व्हायला लागला की असं फिरायचं, बस जरा दुखायचं कमी आलं की पुन्हा बसायचं ग. तू सारखं
काय ना काय तर आहेच बाबा माग, खरंच माझ्या.
काय देव आपल्याच माग आहे. होईल चांगलं पण, होतंय होतंय समजा चांगलं होतंय.
काय तरी दुखतेच दुखते दुखतेच दुखते.
देवाला पण नाही दोष द्यायचा, देव आहे आपल्या पाठीमाग. तू तुझे तुझे तो प्रयत्न चालू कर. तू कसं करत जा जरा थोडं इथलं इथं इथलं इथं फिरत जा. डिलिव्हरीच्या पुढे जरा फिरलेलं पण चांगलं असतंय.
फिरते की अहो मी, असं पण नाही नाही फिरत.
तू काय म्हणते कंबर दुखते, असं सारखं बसून राहिलं ना कंबर दुखते.
कंबर इकडंच लय दुखायला लागले अशी, आज आज लय दुखायला लागले.
ते तसं का जरा बसण्यात हे आलं म्हणजे कंबर दुखते. तू उठून काय करत जा जरा घरातल्या घरात का होईना जरा चालत जा.
चालते.
थोडी हालचाल करायची का. ती कसं असं बसल्यावर पण लेकरू असं डुसण्या मारतं.
हं.
असं आपण एका जागेला बसतो ना शांत, मग त्यासारखं सारखं हालचावल हालचावल ते चालू असते.
हं.
असं तू उठून फिर बघ, शांत असते.
बघू हळूहळू उठून फिरते.
इथलं इथं फिरले लांब जा म्हणत नाही तुला, घरातल्या घरात फिर. बघ तुम्ही म्हणलेले मग पुन्हा म्हणशील बघ
परत पाय पण दुखतात अहो. मी काय म्हणजे म्हणजे असं नाही की एक दुखतंय म्हणून, सगळीकडनंच मला असं हे झालंय.
जाऊ दे आता, एकदा जीव मोकळा झाला ना पुन्हा काही टेन्शन राहत नाही. तर झालं थोडे दिवस किती सण करायचा आहे, कुठं लय दिवस आता करायचं, झालं दिवस पाक संपत आलेत की आता.
अजून आहेत की 10-15 दिवस आहेत.
10-15 दिवस आहेत, पण आता ते तेवढं आता सण करणं भागच आहे. बसल्यावरच लेकरू लय फिरतं का, कसं असतंय आपण शांत बसलेला असतो ना, शांत बसलेल्या टायमातच ते फिरतं.
अहो फिरायला मला काय नाही, पायात असं नाही का म्हणजे असं टोचल्यासारखं होतं म्हणून मी फिरत नाही. मी म्हणून म्हटलं बसावं जरा, इतकं बेकार दुखा लागलं की बोलायचं काम नाही. इथंच आहे असं एका जागेला तर लय दुखतंय.
तू देवावर विश्वास ठेव, देवाला हात जोडत जा बाबा, चांगलं होतंय. उठलं की पहिलं देवाचं नाव तोंडात घ्यायचं तू. बघ तू म्हणशील खरं, मी म्हणले खरं झालं. फक्त देवावर विश्वास ठेव, समजा चांगलं होतंय. आणि तू उठून जरा फिर, असं एका जागेला बसली ना मग ते कंबर दुख पाय दुख असं होतंय.
हम्म.
दुखतंय तर.
अगं दुखतंय मान्य आहे, पण जर थोडी हालचाल करीन ना.
करते मी जरा हळूहळू करते.
हळूहळूच कर, पण घरातल्या घरात कर. तुला काय बाहेर जा म्हणत नाही, घरातल्या घरात कर.
ए बाई पडशील, हळू घे जरा. तसं का करते?
बघ पुन्हा म्हणजे तुला पण बरं वाटतंय जरा फिरल्यावर ना. ही बसून बसून पुन्हा पायाला मुंग्या येते, पुन्हा मग ते पाय जड आले.
मुंग्या नाही, काय होतं माहितीये का, असं टोचल्यासारखं होतंय.
होतंय ते पण मग.
मुंग्याचं पण जाऊ दे, तेवढं पण सण करते, पण असं टोचल्यासारखं होतंय पायाला पण.
त्या अंगात काय तर कमी असल्यावर तसं होतं ग, टोचल्यावर.
म्हणून मी आहे ना चालत पण नाही बाहेर, तर मला कसलंच जाऊ वाटेना आता, तर फार कसलं दुखणं आल्यासारखंच झालंय मला.
होतं एकदा जीव मोकळा झाला ना समजा चांगलं होतंय.
आणि अजून तर अजून त्याच्यात शिजर करायचं म्हटलं ती तर मला टेन्शनच यायला लागलेलं आहे.
टेन्शन नाही घ्यायचं. टेन्शन घेतलं की बीपी वाढतो. तुला ह्याच्या आधी पण सांगितलंय, टेन्शन घ्यायचं नाही, असं समजा नॉर्मल राहायचं, जसं काही झालंच नाही असं समजायचं.
परत रक्त बिक्त भरायला लावतात का तेच वाटायला लागले मला.
काय सुद्धा होत नाही, देवावर विश्वास ठेव.
ते रक्त भरायचं म्हटलं का मग टेन्शन
तुला आता इथं बघ, तुम्ही म्हणलेलं खरं होतं, तुला आता रक्त सुद्धा भरावं लागत नाही, समजा चांगलं होतंय. फक्त टेन्शन घ्यायचं नाही.
येते हो, टेन्शन ते शिजर म्हटल्यावर.
घे, मी तुला सांगते काय, जर असलं तरी पण काय टेन्शनच घ्यायचं नाही ग. टेन्शन घेतलं की बीपी वाढतो.
दोन दोन शिजर म्हटल्यावर मला टेन्शन कसं येणार नाही हो.
काय सुद्धा होत नाही, बघ तू, समजा चांगलं होतंय तुझं. पुन्हा म्हणशील तुम्ही म्हणल्याला खरं झालं. काय म्हणजे काय तुला जाणवणार सुद्धा नाही. फक्त टेन्शन घेऊ नको तू.
नाही घेत. पण त्रास व्हायचा तर कमी व्हायला पाहिजे ना.
होतंय त्रास कमी होतंय, बघ बघ. जीव मोकळा झाला ना समजा चांगलं होतंय तुझं.
अचानकच असं दम भरल्यासारखं होतं मधनच.
आता ती म्हणजे हे असल्यामुळं जरा हे होतच, त्रास होतच असतो.
रक्त कमी.
बाळ पोटात आहे म्हणल्यावर जरा दम भरल्यावर हे असं होतच असतंय ग.
हम्म.
अशा अवस्थेत असा त्रास होतच असतो. तेवढ्या तेवढ्या गोष्टीला नाही टेन्शन घ्यायचं आणि सारखं काळजी करत विचार करत बसायचं नाही, कसं होतंय काय होतंय. समजा देवावर विश्वास सोडायचा. समजा बघ, समजा चांगलं होतंय तुझं. म्हणजे असं रडून हे करून काय होणार नाही.
काय ना काहीतरी असं दुखतं म्हणून मी रडते. मला काही रडायला चांगलं वाटतं का?
दुखायचं म्हणजे तुला सांगितलं ना, ती हालचाल करायला लागल्यावर ना दुखतंय. ह्याच्या अगोदर कधी दुखत होतं का? नाही. ते आता कसं आहे, जसं जसं दिवस संपतील तसं ती हालचाल जास्त असते बाळाची.